Hingoli जिल्हा काँग्रेस कमिटी अनुसूचित विभाग अंतर्गत हिंगोली जिल्हा उपाध्यक्षपदी दिपक भिसे यांची निवड झाल्याबद्दल त्यांचा औंढा नागनाथ येथे सत्कार करण्यात आला. दिपक भिसे यांच्या सामाजिक कार्याची दखल घेऊन शोषित पीडित जनतेला न्याय हक्क मिळवून देण्यासाठी तसेच काँग्रेस कमिटी पक्षाचे कार्य उंचावण्यासाठी दिपक भिसे यांची हिंगोली जिल्हा काँग्रेस कमिटी अनुसूचित अंतर्गत हिंगोली जिल्हा उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली. या निवडीबद्दल औंढा नागनाथ शहरामध्ये दिपक भिसे यांचा उपस्थित मान्यवरांनी सत्कार करताना महाराष्ट्र प्रदेश अनुसूचित जाती विभागाचे उपाध्यक्ष राजकुमार एगडे, जिल्हा उपाध्यक्ष अनुसूचित जाती विभागाचे सुमेध मुळे, सोशल मीडिया हिंगोली जिल्हा उपाध्यक्ष महेंद्र मुळे, अनिल खंडागडे, प्रशांत मुळे, संजय खाडे आदी मान्यवर कार्यकर्ते यांनी दिपक भिसे यांची हिंगोली जिल्हा काँग्रेस कमिटी अनुसूचित विभाग अंतर्गत जिल्हा उपाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल औंढा नागनाथ येथे समाज बांधव व काँग्रेस कमिटी अनुसूचित जाती जमाती विभागाच्या काँग्रेस कार्यकर्त्यांच्या वतीने दिपक भिसे यांचा सत्कार करण्यात आला. न्यूज 91 मराठीसाठी नागनाथ मुळे, औंढा नागनाथ.
हिंगोली जिल्हा काँग्रेस कमिटी अनुसूचित विभागाच्या जिल्हा उपाध्यक्षपदी आज दिपक पुंजाजी भिसे यांची निवड करण्यात आली आहे. या निवडीचे पत्र महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष अनुसूचित विभागाचे प्रदेश उपाध्यक्ष राजकुमार हेगडे यांच्या हस्ते त्यांना देण्यात आलेले आहे. त्यांनी काँग्रेस पक्षावर विश्वास ठेवून गोरगरिबांची सेवा करण्यासाठी, शोषित पीडितांची सेवा करण्यासाठी आज काँग्रेस पक्ष निवडला असून भविष्यात काँग्रेस पक्षाचे नाव नक्कीच उंचावेल अशी त्यांच्यावर अपेक्षा करतो.
काँग्रेस कमिटी अनुसूचित जाती विभाग महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष आणि वसमत नगर परिषद माजी गटनेते आमचे आदरणीय राजकुमार दादा व जिल्हाध्यक्ष सुमेध दादा मुळे यांनी मला भारतीय राष्ट्रीय काँग्रेस अनुसूचित जाती विभाग जिल्हा उपाध्यक्ष यापदी आज मला निवडून दिलेली आहे. त्याबद्दल मी त्यांचे शतशः ऋणी राहील. आज भारत देशामध्ये जर विचार केला तर बरेच काही आपण विचार केला, शेतकरी खुशी नाही, सुखी नाही आहे. प्रत्येक ठिकाणी खादीकरण झालेले आहे, एक अराजकता माजलेली आहे. पण या राष्ट्रीय काँग्रेसच्या माध्यमातून एक धर्मनिरपेक्ष अशा सर्वाला समावेशक असे एक लोकसभा इलेक्शन झाले आणि त्यामध्ये चांगला घवघवीत यश त्यांना मिळाले. तर मी एक प्रामाणिकपणे एक दादाचा पहिल्यापासून मी एक भीमशक्तीमध्ये कार्यकर्ता पहिल्यापासून 5 वर्षापासून काम केलेलं आहे व त्यांनी मला चान्स दिला. भविष्यात मी माझ्या सर्वोच्च तरी परीने की मी पूर्ण काँग्रेस पक्षाला देण्याचा प्रयत्न करेल आणि येणाऱ्या काळात मी जे काही काँग्रेस पक्षाचे जे काही कार्यक्रम वगैरे असतील ते पूर्णतः माझ्या यांना राबवण्याचे प्रयत्न करेल व एक प्रामाणिक म्हणून एक चांगल्या पद्धतीने काम करेल. या ठिकाणी मी या ठिकाणी त्यांचं पुन्हा एकदा दादा आणि सुमेध दादा मुळे साहेब यांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.